नाही नाही एक तर अर्थाची गैरात झालं गेलेल्याला दोष देणार मी नाही मी त्या दिवशी पण बोललो पण काही म्हणजे बांधवांनी त्याचा वेगळा अर्थ ना त्याचा अर्थ आहे माझा म्हणण्याचा उद्देश काय होता एकोणीशे मला ठीक आहे आमचं मात्र झालं आम्ही आमचं बघू ना करूच आम्ही आमचं लढून मिळून पसून पण ज्या माणसानं ज्यांच्यासाठी सोळा टक्के आरक्षण दिले एकोणीसशे चौऱ्याण्णव लोकांनी उपकार नाही ठेवला होता त्यांचा हे म्हणणं म्हणण्याचा उद्देश किंवा आम्हाला तर नाही दिलं तो माहिती मी तरी त्यांचं माझं नाण्याचा उद्देश होता की त्यांना पश्चाताप झाला असं आपण यांना सोळा टक्के आरक्षण दिलं तरी यांना उपकार नाही राहिला उपकाराची परत पिढ्या शिकली एक माणूस देऊन राहिला त्याचपेक्षा मराठ्यांना दिला असं तर बरं झालं तुम्ही हे त्यांना आता पाश्चताप येत असं हा मी त्याच बोलण्याचा प्रार्थ तो आहे एकाच वेळेस आणि खरंच येत पण असं मी ज्या माणसांना आरक्षण दिलं सोळा टक्के ते लोक आज कसा कस आपल्या विरोधात बोलून घरना शिवाय देते काय अधिकार तुम्हाला शिवाय द्यायचा ज्या माणसाने तुम्हाला आरक्षण दिलं त्याला तुम्ही साधन नाटक एक काही आणि मग त्यांना ना ज्यांना दिलं तेच आपल्या बरोबर नाही त्याच्यापेक्षा मराठ्याला पण दिलं असतं तर बरं झालं असतं असं पक्ष का असं आता चौरण झालं झालं गेलं ते आता त्या विषयात उकरून काढण्यात मजा नाही पण जे वाटलं ते खरंय कारण छगत गोजगार मोठा काय के आरक्षण विद्यार्थीच नाही सोबत नाही पंचपंच जाती त्या सोळा टक्के आरक्षणात बसल्या त्या जातीला तरी पवारसाहेब असायला पाहिजे होता ना काय चुकीचा बोललोय काय टीका केली मी तरी पण त्याचा आणि काय माझ्या विरोधात बोल आधी तेव्हा मी बोललोय आहे मी आत्तापर्यंत त्याचं नाव सुद्धा घेतलं होतं एकोणीसशे चौऱ्याण्णव त्याला काय बोलायचं त्याचा काय संबंध आमच्यामध्ये बोलायचं तू आमच्या आरक्षणात येऊ नका मराठ्याला करून घेतू नका असं काहीतरी बोललं मी काय बाईट बघितली काय करायचं त्याने देशमुखला बोलायचं हो गरज काय दाखल आम्ही आत्तापर्यंत पवार साहेबांचं नाव घेतलं का त्याला काय बोलायची गरज होती तो बोलला तर आम्ही बोललो आधी आम्ही बोलत नाही गैरसमज करणार आणि मृतक गैरसमज करू नये मी आणखी सुद्धा पवार साहेबवर टीका केलेली नाही आणि तुम्ही लय एडम करायला लागले तर मला मग बाकडा काढावं लागत मग ते सुद्धा क्लियर सांग मग तुमचे इतकं वाकळा दाबा मग कोणाकडेच मी कमाया माया जोडेल आम्ही नाही आम्ही फरक सांगितलं हे त्यांच्या कार्यकर्त्यांनी माकडा मुकडांनी चिंता खाणार आहे मी त्या समजून घेणं गरजेचं मी बोललोय एको का एकोणीसशे चौऱ्याण्णव चा जे का आरक्षण दिलं गेलं आमचं ते दिलं गेलं आरक्षण पण ज्यांना दिलं त्याने तरी त्यांच्या बाजूने आयुष्यभर राहायला पाहिजे ते सापाला दूध पाजल्यासारखं धरण साहेबांनी साप मोठी केली आमचं तर आमचं झालं तर आम्ही आम्ही लढू मिळू हरकत नाही तुम्ही तर त्यांचं राहणार ना म्हणून माझा बोलण्यासाठी साप होतो साहेबांना स्वच्छताप येत असत ज्यांच्यासाठी आपण दिलं की आपल्या बाजून नाही त्या मराठी दिला असतं तर बरं झालं माझा त्याचा बोलण्याचा उद्देश होता